जवळपास 520 गाड्यांनी या मैदानामध्ये सहभाग नोंदवला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडी मालक या मैदानासाठी आवर्जून उपस्थित झाले. त्याबद्दल प्रथमतः या मैदानामध्ये सर्व सहभागी बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी मी यात्रा कमिटी व ग्रामस्थ मंडळ वाठार यांच्या वतीने आपल्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद मानतो. या ठिकाणी आपण आलात आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. या मैदानामध्ये एकूण 59 गट पळाले, त्यात 8 सेमी झाले आणि फायनल साठी एकूण 9 गाड्या पळाल्या. तो पंचाने दिलेला निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील 9व्या क्रमांकाचा मानकरी, 9 नंबरचा मानकरी, तास क्रमांक 9 मधून पळाली गाडी भक्ती जयवंत मंडलकर पळशी या गाडीचा 9वा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. कुमारी भक्ती जयवंत भंडारकर पळशीकरांचा हरण्या आणि भगवान सिंह जाधव, सोमनाथ सिंह जाधव डकलवाडीकरांचा शंकर. शंकर आणि हरण्याची गाडी सुंदर अशी आजच्या मैदानामध्ये 9व्या क्रमांकासाठी पात्र झाली. सुंदर गाडी पळवली काका ड्रायव्हर तडवळकरा.
भव्य आणि दिव्य मैदानातील 8 नंबरचा मानकरी, 8व्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी वैभव खरात परतवडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. वैभव खरात परतवडी, परतवडीकरांचा टायगर आणि त्याच्याबरोबर पळाला कुणाल प्रताप चांदूरने तडवळकरांचा रुस्तम. टायगर आणि रुस्तम आजच्या या भव्य आणि दिव्य समर्थ केसरी मैदानातील 8 नंबरचे मानकरी झाले. सुंदर गाडी पळवली आदिराय नागवकरांनी.
चेंडू होता. सद्गुरू भगवान महाराज वाघदेव महाराज रथोत्सवानिमित्त भव्य आणि दिव्य मैदानातील 7व्या क्रमांकाचा मानकरी, 7व्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक 1 मधून पाहिली गाडी आई चिराईदेवी प्रसन्न मालगाव, मनस्वी सुशांत जाधव मालगाव या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. आई चिराई देवी प्रसन्न मनस्वी सुशील जाधव मालगाव आणि निसर्गाचे नाव युट्यूब चॅनल मालगावकरांचा शिंगड्या आणि त्याच्याबरोबर पाहिला लाला शिंदे जाम, जामकरांचा वजीर. वजीर आणि शिंगड्याची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकासाठी पात्र.
समर्थ केसरी भव्य आणि दिव्य मैदानाचा 6 नंबरचा मानकरी, 6व्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी भैरनाथ प्रसन्न आरोही पाटील महागाव या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. आरोही पाटील महागाव, फायनल सम्राट शंकर ग्रुप महागाव, अक्षय कदम साप आणि बंटी पाटील महागाव यांची नवीन खरेदी शंभू आणि त्याच्याबरोबर पळाला पिके पैलवान रेठरे बुद्रुक आणि रेठरे बुद्रुकरांचा कोकण हिंद केसरी गब्बर उर्फ संभा. संभा आणि शंभूची सुंदर गाडी पळवली. विजय ड्रायव्हर पलुसकर आणि जे की पहिल्या शंभूचे मालक आहे.
आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी. आजच्या मैदानातील समर्थ केसरी 2024च्या पाचव्या क्रमांकाचे मानकरी. 5 नंबरचा मानकरी तास क्रमांक 7 मधून पळाली गाडी वाघेश्वरी प्रसन्न शिवांश भोईटे आरणगाव या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. वाघेश्वरी प्रसन्न शिवांश भोईटे आदरगाव, डॉक्टर भैया शिंदे आणि प्रतीक शेठ भोईटे यांचा जम्या पळाला आणि त्याच्याबरोबर वाडग्या ग्रुप पंधरे, मनोज आबा जगताप पंधरेकरांचा वाडग्या. वाडग्या आणि जम्याची गाडी सुंदर पळवली अभिरायवर राजरीकरांनी. ती आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
समर्थ केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील 4 नंबरचा मानकरी, चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव, विजय अण्णा जाधव पुसेगाव आणि मामाबाजी जुगलबंदी शिवतर पुसेगाव यांचा नंद्या आणि त्याच्याबरोबर पळाला जीवन ड्रायव्हर दिनेश शेठ गावंड उरणबोरी यांचा पक्षा. पक्ष आणि नंद्याची सुंदर अशी गाडी पळवली प्रणव ड्रायव्हर शेंद्रेकरांनी. ती आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
समर्थ केसरी 2024 तृतीय क्रमांकाचे मानकरी. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी विनायक शेठ देशमुख लेंगरे टिटू ग्रुप आरबवाडी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. रुद्रा टिट्टू ग्रुप आरबवाडी, स्मित पप्पू म्हात्रे कुंभारखानपाडा आणि सुरज आरबवाडीकरांचा रुद्रा 808 मागील मैदानातील 1 नंबरचा मानकरी. आजच्या मैदानामध्ये सुंदर गाडी पळाली रुद्रा आणि त्याच्याबरोबर पळाला भरत शेठ लोंढे, कुशाल शेठ वाघ आणि मामा ड्रायव्हर दहेगावकरांचा नंद्या. नंद्या आणि रुद्राची गाडी आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान समर्थ वाघदेव महाराज रथोत्सवानिमित्त भरवण्यात आलेला समर्थ केसरी मैदानाचा दुसऱ्या नंबरचा मानकरी. द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी निसर्ग गार्डन कात्रज या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. मांगडेवाडी कात्रजकरांचा गावचा साथ पळाला. निसर्ग गार्डन कात्रज आणि सुभाषदादा मांगडे कात्रजकरांचा वजीर आणि त्याच्याबरोबर पळाला गोरखप्पा मांगडे यांचा गरुडा. गरुडा आणि वजीर सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकासाठी पात्र केली सचिन मामा पिंपोळीकरांनी.
सुंदर अशा मैदानाचा समर्थ केसरी 2024 भव्य आणि दिव्य मैदानाचा 1 नंबरचा मानकरी. 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 8 मधून पळाली गाडी काळूबाई प्रसन्न ओंकार सिंग टेमुरो मोरदरी या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. काळूबाई प्रसन्न ओंकार सिंग मुरू, तनिष्का सागर गाडी मुरुमकरांचा कबाली आणि त्याच्यासोबत पळाला काळूबाई प्रसन्न रोहिदास बापू चोरगे मोहरदरीकरांचा 300 हरण्या. हरण्या आणि कबालीची सुंदर अशी गाडी पळाली. नितीन ड्रायव्हर आवरवाडीकरांनी आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र केली. विविध गाडी मालकांचं, चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक.